परमपूज्य जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या दर्शन व समस्या मार्गदर्शन सोहळ्याचा दोन दिवसीय कार्यक्रम सहा व सात डिसेंबर रोजी श्री क्षेत्र माऊली माहेर, सिमूर गव्हाण येथे भक्तिभावात संपन्न झाला. कार्यक्रमाची सुरुवात षोडशोपचार पाद्यपूजन आणि सुवासिनींकडून औक्षणानं झाली. भाविकांना मार्गदर्शन करताना नरेंद्राचार्यजींनी सांगितले की परब्रह्म निर्गुण आहे, त्याला जाणण्यासाठी ज्ञानचक्षू जागृत करणे आवश्यक आहे. मनुष्यजन्म हा अपार्थिव संधी असून जगा आणि दुसऱ्याला जगू द्या हा संदेश त्यांनी सर्वांना दिला. राज्यभर सुरू असलेल्या संस्थेच्या बावन्न ॲम्ब्युलन्स सेवा, व्यसनमुक्ती उपक्रम, ब्लड इन नीड, वृक्षारोपण आणि विविध सामाजिक प्रकल्पांविषयीही त्यांनी माहिती दिली. या सोहळ्यात सातशे बासष्ट भक्तांनी उपासक दीक्षा आणि सातशे अठरा भक्तांनी साधक दीक्षा घेतली. दहा ते पंधरा हजार भाविकांनी उपस्थित राहून आशीर्वचनांचा लाभ घेतला. कार्यक्रमाला प्रदेशातील अनेक मान्यवरांनी हजेरी लावली. हा भव्य कार्यक्रम पीठ समिती, सेवा केंद्र आणि स्वयंसेवकांच्या संयुक्त प्रयत्नातून यशस्वी झाला.